महापालिकांच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर आज महापौर पदासाठी नेमकं आरक्षण काय असणार हे अखेर निश्चित झालेलं आहे. आज नगरविकास खात्याकडनं एक लॉटरीसुद्धा काढण्यात आली आणि त्याच्यामध्ये कुठल्या शहरातलं महापौरपद कुठल्या प्रवर्गासाठी राखीव हे आता जाहीर झालेलं आहे. सगळ्यांचं लक्ष अर्थातच मुंबईकडं लागलेलं होतं आणि मुंबईमध्ये जी समीकरणं आहेत त्याच्यानुसार ST वर्गाचं समीकरण जर समजा इथं आरक्षित झालं महापौरपद तर नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. कारण STचे उमेदवार फक्त उद्धव ठाकरे यांच्याकडेच होते, दोन उमेदवार होते आणि त्यामुळं बरीच चर्चा रंगलेली होती. आज जेव्हा ही लॉटरी निघाली तेव्हा एकतर मुंबईचा समावेश जो आहे तो STच्या लॉटरीमध्ये करण्यात आलेला नव्हता. म्हणजे ST प्रवर्गासाठी ज्या लॉटऱ्या काढायच्या होत्या की कुठलं शहर किंवा कुठलं महानगरपालिकेचं पद हे STसाठी राखीव असेल त्याच्यामधून मुंबई वगळण्यात आलेली होती आणि याच्यावरून ठाकरे गटानं जोरदार आक्षेप पण घेतला, त्याच्यावरनं काही वाद झाले, नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांना स्पष्टीकरण मागितलं गेलं. अर्थातच या सगळ्या गोंधळामध्येच ही लॉटरी पार पडली आणि मग नगरविकास खात्याच्या ज्या राज्यमंत्री आहेत माधुरी मिसाळ ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी लॉटरीची प्रक्रिया पार पडली, त्यांनी मग नंतर एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळं नेमकं काय घडलं, STच्या या आरक्षणाबद्दल नियम काय सांगतो आणि मुंबईची चिठ्ठी त्या ST आरक्षणाच्या लॉटरीमध्ये टाकलीच का गेली नाही, ती केवळ एक राजकीय चाल होती का? कारण भाजप आणि शिंदे या दोघांकडे देखील STचा उमेदवार नगरसेवक निवडून आलेला नाहीये, म्हणून हे केलं गेलं का, की त्याच्याऐवजी खरोखर नियम असे आहेत की ज्याच्यामुळं मुंबईचा समावेश झालेला नाहीये? नेमकं काय घडलं हे आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. सुरुवातीला आक्षेप काय घेतले गेले, ठाकरे गटाच्या ज्या गटनेत्या आहेत किशोरी पेडणेकर माजी महापौर, त्यांचं म्हणणं असं होतं, एकतर मुंबईमध्ये महापौर यावेळी ओपन महिला या कॅटेगरीमध्ये रिझर्व्ह झालेला आहे, केवळ ओपन नाहीये, ओपन महिला. आणि त्यामुळं पेडणेकरांचा आरोप हा होता की मागच्या दोनही वेळा 2017 आणि 2019 दोन्ही वेळेला ओपनच महापौर मुंबईमध्ये झालेले होते, रिझर्व्ह होतं हे ओपनसाठी. 2017 ते पहिली अडीच वर्ष या विश्वनाथ महाडेश्वर हे महापौरपद होते, महापौर होते आणि त्याच्यानंतर किशोरी पेडणेकर या ओपन कॅटेगरीमधूनच महापौर झालेल्या होत्या. म्हणजे ओपनसाठी गेली 2 वेळा हे पद राखीव असताना पुन्हा ओपन याच कॅटेगरीमध्ये हे पद का आलं हा त्यांचा मुख्य आक्षेप होता आणि ओपन महिलेला हे आता पद जे आहे ते रिझर्व्ह झालेलं आहे. दुसरी गोष्ट त्यांनी हे असं म्हटलं की हे सगळं आरक्षण जे आहे ते सत्ताधाऱ्यांनी आपल्याला हवं तसं मॅनेज केलं. जिथं आपले नगरसेवक ज्या ज्या कॅटेगरीचे निवडून आलेले आहेत त्याच कॅटेगरीच्या लोकांसाठी त्यांनी हे आरक्षण ठेवलं आणि त्या अर्थानं त्यांनी हे आरोप केले. अर्थात त्यांचं म्हणणं हे पण होतं की मुंबईमध्ये नियम असा सांगतो की 3 पेक्षा जर जास्त वॉर्ड STसाठी राखीव असतील तर आणि तरच महापौर पद जे आहे ते STसाठी राखीव ठेवता येतं. म्हणजे बघा किती महत्त्वाची गोष्ट आहे की 227 वॉर्ड आहेत मुंबई महानगरपालिकेतले, त्यातले केवळ 2 वॉर्ड हे ST समुदायासाठी राखीव आहेत. कारण याचं जे पर्सेंटेज असतं ते खरं तर 7% रिझर्वेशन जे असतं त्यानुसार द्यावं लागतं. SC आणि ST reservation हे आपल्याकडं घटनात्मक आरक्षण आहे. घटनात्मक म्हणजे जेव्हापासून घटना लागू झालेली आहे तेव्हापासून हे आरक्षण लागू आहे आणि OBCंचं राजकीय आरक्षण हे नंतर 90च्या दशकापासून मिळायला लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती हा एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो आज झाला. म्हणजे प्रक्रिया कशी झाली बघा, सगळ्यांचं लक्ष होतं की STच्या बद्दल नेमकं काय होतंय, मुंबईतलं महापौरपद कुठल्या प्रवर्गासाठी राखीव होतंय, ते STसाठी होतंय का? कारण जर STसाठी राखीव झालं असतं तर सगळा गेमच अर्थात पलटला असता. पण आज जेव्हा या आरक्षण सोडतीची सुरुवात झाली तेव्हा नगरविकास खात्याच्या सगळ्या त्या यंत्रणेमध्ये समोर ज्या चिठ्ठ्या ठेवण्यात आलेल्या होत्या त्याच्यामध्ये पहिल्यांदा हे स्पष्ट झालं की कशा पद्धतीनं होणार आहे. तर एकूण 29 पैकी ओपन 17 झाल्या, OBC 8, SC 3 आणि ST 1, म्हणजे 29 पैकी STसाठी केवळ एकच महानगरपालिका ही आरक्षित ठेवली गेली. सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की किमान 2 महानगरपालिका STसाठी राखीव राहतील, पण ते याच्यामध्ये झालं नाही आणि त्याला एका वेगळ्या नियमांचा आधार जो आहे तो देण्यात आलेला आहे. आता सुरुवातीला प्रक्रिया नेमकी काय घडली हे आपण नीट समजून घेऊ आणि मग याच्यातले जे आक्षेप आहेत त्याच्या संदर्भात नियम काय सांगतो याच्याकडे आपण येऊयात. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा सोडतीला सुरुवात झाली तेव्हा पहिलं आरक्षण STसाठी निघालं. एकच जागा होती 29 पैकी एक, आणि ते आरक्षण निघालं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी. अर्थातच इथं सुद्धा कालपासून बऱ्याच घडामोडी घडतायत. शिंदे आणि भाजप 103चं बहुमत आहे 122 पैकी, पण तरी देखील या दोघांमध्ये मारामाऱ्या चालू आहेत. आणि त्यामुळं ज्यावेळी STचं आरक्षण कल्याण डोंबिवलीसाठी जाहीर झालं तेव्हा अर्थातच सगळ्यांच्या भुवया उंचावल्या की आता STचा कॅन्डिडेट नेमका कुणाकडे आहे, तो शिंदेंच्याकडे आहे की नाही. पण नंतर हे स्पष्ट झालं की दोन कॅन्डिडेट शिंदेंच्याकडे होते, हर्षाली थविल आणि किरण भांगले. सोबतच जे मनसे त्यांच्यासोबत आलेलं आहे 5 जागा घेऊन, त्या मनसेचे सुद्धा या ठिकाणी उमेदवार जे आहेत एक ते SC कॅटेगरीमधले होते. म्हणजे या अर्थानं त्यांचं टेन्शन जे आहे ते दूर झालं, STचा कॅन्डिडेट त्यांच्याकडे पण आहे. आता ज्यावेळी ही पहिली लॉटरी निघाली STची, त्याच्यानंतरच किशोरी पेडणेकर तिथं उपस्थित होत्या आणि त्यांनी त्या सगळ्या व्यवस्थेवरती आक्षेप घ्यायला सुरुवात केली. त्यांचं म्हणणं काय होतं की STची लॉटरी काढताना त्या चिठ्ठीमध्ये, त्या सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये मुंबईची चिठ्ठीच का नव्हती? म्हणजे STचं जे आरक्षण कल्याण डोंबिवलीचं नाव निघालं त्याच्यामध्ये स्पर्धेसाठी मुंबई नव्हतीच मुळात. ज्या मुंबईसाठी इतकी सगळी चर्चा चालू होती की ST जर आरक्षित झालं तर सगळा गेम फिरू शकतो, आणि ती मुंबई जी आहे ती या चिठ्ठीमध्ये का नव्हती, याचं कारण हे सांगितलं गेलं की ज्या महानगरपालिकेमध्ये 3 किंवा 3 पेक्षा जास्त वॉर्ड हे STसाठी आरक्षित असतील तिथंच महापौर पद त्यांना आरक्षित होतं. म्हणजे त्यामुळं ज्या पट्ट्यामध्ये आदिवासींची संख्या जास्त आहे, STची संख्या जास्त आहे, त्याच पट्ट्यातल्या महानगरपालिकांचा विचार या STच्या लॉटरीसाठी केला गेला. आणि त्या महानगरपालिका नंतर नगरविकास खात्याच्या ज्या राज्यमंत्री आहेत माधुरी मिसाळ यांनी जी माहिती दिली त्याच्यानुसार 4च चिठ्ठ्या STसाठी टाकल्या गेल्या आणि त्या 4मधून कल्याण डोंबिवलीचं नाव आलेलं आहे. म्हणजे तुम्ही प्रक्रिया लक्षात घ्या की बाहेर जी चर्चा चालू होती की STसाठी आरक्षित होऊ शकतं का मुंबई, अर्थातच केवळ STसाठी नाही, मागच्या वेळी जर ओपन महापौरपद होतं मुंबईमध्ये तर यावेळी OBC, SC आणि ST या तिघांच्या देखील शक्यता होत्या. कारण ही जी लॉटरी निघणार होती ती चक्राकार पद्धतीनं निघणार होती. आणि चक्राकार पद्धत काय असते, तर सगळ्यात पहिल्यांदा मागच्या वेळी ज्यांना आरक्षण मिळालेलं आहे ते आरक्षण बाजूला ठेवलं जातं. म्हणजे उदाहरणासाठी समजा जर एक्स या महानगरपालिकेमधलं महापौरपद हे मागच्या वेळी SC कॅटेगरीसाठी राखीव होतं, तर यावेळी SCची चिठ्ठी जी आहे ती बाजूला ठेवली जाईल तिथं, म्हणजे त्या महानगरपालिकेमध्ये पुन्हा SCचं रिझर्वेशन जाहीर होऊ नये, सगळ्यांना तिथं समान संधी मिळावी यासाठी आधीचं आरक्षण बाजूला ठेवलं जातं. याला म्हणतात चक्राकार पद्धत. आता नियम जर असा असेल की 2 असून चालणार नाहीत मुंबईमध्ये, फक्त 3 किमान पाहिजे, 3 वॉर्ड जर ST साठी राखीव असतील तर आणि तरच महापौरपद STला मिळू शकतं. आणि त्या अर्थानं ठाकरेंचे जे चान्सेस होते किंवा हा सगळा गेम पलटण्यासंदर्भात ज्या गोष्टी आवश्यक होत्या त्याच्यातली पहिलीच गोष्ट जी आहे ती नियमानुसार बाजूला काढली गेली आणि कल्याण डोंबिवली आणि इतर ज्या आदिवासी पट्ट्यातल्या अधिक पॉप्युलेशन असलेल्या महानगरपालिका आहेत की जिथं 3 पेक्षा जास्त वॉर्ड हे या कॅटेगरीसाठी राखीव होते त्यांचीच नावं याच्यामध्ये आली आणि त्यामुळं कल्याण डोंबिवलीमध्ये हे आरक्षण जे आहे ते ST म्हणजे अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी राखीव झालेलं आहे. आता या संपूर्ण सोडतीमध्ये 3 पैकी SC प्रवर्गाचे सुद्धा 3 महानगरपालिका राखीव झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये ठाण्याचं महापौरपद SC कडे असणार आहे, जालन्याचं महापौरपद SC आणि लातूरचं SC. त्यातही जालना आणि लातूर या दोनही ठिकाणी SC महिला हे आरक्षण असणार आहे आणि OBC प्रवर्गाच्या 8 महानगरपालिका या महापौर पदासाठी आरक्षित झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये पनवेल आहे, चंद्रपूर आहे, इचलकरंजी आहे, अकोला आहे, अहिल्यानगर, जळगाव, उल्हासनगर आणि कोल्हापूर. आणि या 8 पैकी 4 पुन्हा महिलांसाठी राखीव आहेत, OBC महिलांसाठी, ज्याच्यामध्ये जळगाव, चंद्रपूर, अहिल्यानगर आणि अकोला असा एकूण हा सगळा सोडतीचा कार्यक्रम झाला. आता खुल्या प्रवर्गामध्ये म्हणजे अगदी ओपनसाठी सर्वसाधारण गटासाठी कुठल्या आहेत, तर ज्याच्यामध्ये पुणे, नवी मुंबई नाही आहे, खुल्या प्रवर्गातल्या महिलांसाठी मुंबई, नांदेड आणि नागपूर, धुळे वगैरे इतर महानगरपालिका आहेत. म्हणजे थोडक्यात हा जो आपल्याकडं 74वी घटना दुरुस्ती झाली आणि त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं हे आरक्षण जे आहे ते मिळायला सुरुवात झाली, म्हणजे साधारणपणे 1990-91 पासून. आणि त्यातही महाराष्ट्रामध्ये तर 33% आरक्षण हे महिलांसाठी राखीव आहे. आणि त्यामुळे तुम्ही बघताय की प्रत्येक प्रवर्गामध्ये पुन्हा 1/3 कॅटेगरी जी आहे ती महिलांसाठी राखीव होते आणि त्या अर्थानं हे आरक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये रूल काय सांगतो हे पण मी तुम्हाला वाचून दाखवतो की या सगळ्या संदर्भात रूल काय म्हणतो. तर रूल असं सांगतो की या संपूर्ण प्रकरणामध्ये हे बघा, हे मी तुम्हाला जे सुप्रीम कोर्टाचे डिसिजन आहेत त्याच्यानुसार जो रूल आलेला आहे त्याच्यातलं सांगतो. The number of offices of mayors to be reserved for the scheduled caste and scheduled tribe shall bear as nearly as may be the same proportion to the number of such offices in the corporations in the state as the population of the scheduled and scheduled tribes in the municipal areas bears to the total population of all municipal corporation areas, provided that such office of mayor not be so reserved if the number of councillors to be elected at ward elections from the category of the scheduled caste or scheduled tribe is less than 3. म्हणजे 3 पेक्षा जर कमी वॉर्ड हे SC किंवा ST साठी राखीव असतील तर त्या ठिकाणी हे महापौरपद जे आहे ते राखीव ठेवलं जाणार नाही, हे नियम सांगतो. आणि सोबतच त्यांनी त्याला पुस्ती अशी जोडलेली आहे की provided that such office of mayor may not be so reserved, provided further that while specifying such reservation, 1/3 of the total number of seats so reserved shall be reserved for the women belonging to the scheduled caste or as the caste may be the scheduled tribes. म्हणजे या सगळ्यामध्ये महिलांचा विचार जो आहे तो मात्र करायला पाहिजे हे या नियमामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं या अर्थानं हा नियम जो आहे तो महत्त्वाचा होता. आता ठाकरे गटाचा जसा मुंबईबद्दल आक्षेप होता तसाच काँग्रेसचा परभणीचा आक्षेप होता. आणि परभणीमध्ये हा मुद्दा होता की सलग तिसऱ्यांदा महिलांसाठी राखीव जे आहे ते कसं काय दिलं गेलेलं आहे. यावेळी ओपन महिला या कॅटेगरीमध्ये हे आरक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. तर तिथली गोष्ट ही लक्षात घ्या की मागच्या वेळी परभणीमध्ये SC महिला, OBC महिला असं दोन वेळा आरक्षण झालेलं होतं आणि यावेळी ओपन महिला म्हणजे सलग तिसऱ्यांदा महिला आरक्षण निघालं म्हणून आक्षेप घेण्यात आलेला होता. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आधीचं जे आहे ते आरक्षण जेव्हा ते बाजूला ठेवतील तेव्हा ओपन महिला हे आरक्षण पडण्याची शक्यता त्याच्यामध्ये असतेच, त्यामुळं तो आक्षेप जो आहे तो नियमाला धरून आहे असं मला वाटत नाही. मुंबईच्या बाबतीत सुद्धा हे लक्षात घ्या की मागच्या वेळी जर ओपन जर सर्वसाधारण गटातल्या व्यक्तीसाठी हे महापौरपद आरक्षित होतं तर यावेळी सर्वसाधारण महिला हे सुद्धा एक कॅटेगरी येते आरक्षणाची आणि त्या दृष्टीनं हे महिलांसाठी आरक्षण जे आहे ते आता मुंबईतलं जाहीर झालेलं आहे. त्यामुळं त्या अर्थानं हा नियम जो आहे तो महत्त्वाचा होता. आता पॉप्युलेशनचा जो निकष आहे तो फार महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये ज्या ठिकाणी मुळात SC आणि ST या दोघांचीही जिथं पॉप्युलेशन नसेल तिथं जर महापौरपद दिलं तर ते आरक्षणाच्या न्यायाला सुसंगत नाहीये असा पण काही आक्षेप जो आहे तो घेतला गेलेला होता आणि त्या अर्थानं ही गोष्ट जी आहे ती फार महत्त्वाची आहे. तुमच्यापैकी काही प्रेक्षक कमेंट्स करतायत आवाजाबद्दल, मला फक्त एकदा कमेंट करून सांगा की तुम्हाला आवाज व्यवस्थित येतोय की नाही, म्हणजे आपण थोडं पुढे कंटिन्यू करूया. कृपया कमेंट करा की आवाज व्यवस्थित येतोय की नाही, कारण आपण त्याच्याबद्दल नीट ओके येतो असं सूरज गायकवाड या ठिकाणी आपले प्रेक्षक म्हणतायत. तर हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आरक्षणाची ही जी सगळी प्रक्रिया आहे ती आज पार पडलेली आहे. पण आता आपल्याला सगळ्यांना म्हणजे नियमबाह्य गोष्टी ऐकण्याची बघण्याची इतकी सवय झालेली आहे की निवडणुका पार पडून हे आरक्षण पार पडतंय हे सुद्धा किती नियमबाह्य आहे हे आपण विसरता कामा नये. म्हणजे एरवी प्रक्रिया काय असते की हे महापौर पदाचं, नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जे आहे ते निवडणूक प्रक्रियेचा भाग असतं. ते आरक्षण जाहीर झाल्यानंतर निवडणुका होत असतात, मग मतदान होत असतं. आपल्याकडं यावेळी हा उलटा प्रकार घडतोय. मतदान जाहीर झालेलं आहे, प्रत्येक ठिकाणी नगरसेवक निवडून आलेले आहेत, कुठल्या कॅटेगरीतनं कोण निवडून आलेलं आहे हे सगळं माहिती आहे आणि त्याच्यानंतर मग या आरक्षणाची लॉटरी काढली गेलेली आहे. हेच मुळात चुकीचं आहे आणि हे नियमाला धरून नाहीये. कारण ज्या अर्थी किशोरी पेडणेकर आणि इतर सगळ्यांनी आरोप केलेले आहेत की तुम्ही मॅनेज्ड पद्धतीनं आपल्याला हव्या तशा कॅटेगरीतल्या लोकांची निवड केली आहे, तर हे म्हणायला वाव कशामुळं शिल्लक राहतो जेव्हा तुम्ही निवडणुकीच्या नंतर हे आरक्षण घेता आणि त्या अर्थानं ही गोष्ट जी आहे ती चुकीची आहे. त्यामुळं आज घडलेल्या ज्या ज्या दोन गोष्टी होत्या, संपूर्ण लॉटरीमध्ये दोन ठिकाणं खूप गाजली, मुंबई आणि परभणी. दोन्हीबद्दल आक्षेप घेतले गेले. मुंबईबद्दलचा आक्षेप होता की ST प्रवर्गाची चिठ्ठीच मुळात त्या लॉटरीमध्ये नव्हती. ती का नव्हती हे मी तुम्हाला आत्ता सांगितलं, कारण मुंबईमध्ये 2 वॉर्ड जे आहेत ते STचे राखीव होते. एक त्या ठिकाणी वळवी म्हणून आणि दुसरीकडे ठाकरे, प्रियदर्शिनी ठाकरे, या 2 व्यक्ती या तिथून निवडून आलेल्या होत्या आणि दोनही ठाकरेंच्याच उमेदवार होत्या. शिंदे आणि भाजप दोघांकडेही ST मधला कॅन्डिडेटच नव्हता आणि त्यामुळं जी एक चर्चा रंगलेली होती की STचा इथं महापौर झाला तर काय होईल, समीकरणं फिरतील का, तर त्याच्यामध्ये नियमानुसार हे झालं, कारण नियम हे सांगतो की 3 किमान जागा जर राखीव असतील तर आणि तरच महापौर पद जे आहे ते राखीव ठेवता येतं. म्हणजे याचा अर्थ सरळ आहे, मुंबईचं महापौर पद हे ST प्रवर्गासाठी कधीही राखीव होऊ शकत नाही, कारण मुळात इथल्या राखीव प्रवर्गांची संख्या जी आहे ती 2च आहे. आता याच्यामध्ये पॉप्युलेशननुसार विचार जो आहे तो नक्कीच व्हायला पाहिजे. आत्ताचं रिझर्वेशन जे आहे ते 2011च्या जनगणनेनुसार झालेलं आहे. त्यानुसार जे आकडे आहेत, ST प्रवर्गाची जी संख्या त्यांना दिसली त्यानुसार हे आरक्षण जाहीर झालेलं असणार हे उघड आहे. पण ते 7% आसपास असलं पाहिजे हा नियम सांगतो, म्हणजे ती वॉर्डची संख्या. त्यामुळं एक जो सस्पेन्स होता तो मुंबईच्या महापौर पदाबद्दलचा आज दूर झालेला आहे. ओपन महिला या कॅटेगरीमध्ये महापौरपद आता मुंबईचं राखीव झालेलं आहे. ओपनमधल्या महिला याचा अर्थ केवळ ओपनमधल्या महिला असाही नाही होत. जर त्यांना असं वाटलं की दुसऱ्या प्रवर्गातली एखादी महिला सक्षम आहे तर तिला सुद्धा हे महापौरपद मिळू शकतं आणि त्या अर्थानं काही नावं जी आहेत ती आता चर्चेमध्ये आहेत. तेजस्वी घोसाळकर यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये आहे, कारण आधी त्या ठाकरे गटामध्ये होत्या. अभिषेक घोसाळकर आणि तेजस्वी घोसाळकर, तर या प्रवर्गातनं त्या जेव्हा त्या निवडून आल्या तेव्हाच महिला कॅन्डिडेट म्हणून त्यांच्या आता नावाची चर्चा जी आहे ती सुरू होईल. इतरही काही महिलांचा विचार भाजपच्या गोटातनं ज्या निवडून आलेल्या आहेत त्यांचा सुद्धा विचार जो आहे तो या महापौर पदासाठी होईल. सोबतच जर काही आक्षेप असतील ठाकरे गटाला तर त्यांनी आता या सगळ्या संदर्भात कोर्टात पण जायला पाहिजे. पण लक्षात घ्या की नियम जे सांगतो, कारण नियम चक्राकार पद्धतीने आरक्षण करा असं जसं सांगतो तसंच एखादं महापौरपद कमी वॉर्डात रिझर्वेशन असताना सुद्धा ते राखीव ठेवता येत नाहीये, हा नियम पण आहे आणि त्या अर्थानं ही लॉटरी जी आहे ती आज पार पडलेली आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट ही पण घडलेली आहे की काल एका नगरसेवक ज्या होत्या, महिला नगरसेवक ज्या ठाकरेंच्या गायब होत्या किंवा संपर्कात नव्हत्या, म्हस्के म्हणून, तर त्या आज पुन्हा मातोश्रीवरती परतलेल्या आहेत. याचा अर्थ ठाकरे गटामध्ये कुठलीही फूट जी आहे ती पडलेली नाहीये. मनसे आणि ठाकरे यांनी एकत्रितपणे शिवशक्ती नावाचा गट स्थापन करावा, कारण महानगरपालिकेमध्ये असा गट स्थापन करण्याची एक त्यांना मुभा असते, पण ती गोष्ट जी आहे ती मनसेनं नाकारलेली आहे, त्यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळं स्वतंत्र गट जे आहेत ते या ठिकाणी स्थापन होतील. ठाकरे गटाचा सेपरेट 65चा आणि मनसेचा 6, म्हणजे एक लढताना हे सगळे एकत्रित लढलेले आहेत. सेना ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचा पण एक नगरसेवक निवडून आलेला आहे आणि ते एकत्रितपणे एक गट स्थापन करू शकले असते. एका गटाचा आकड्यांचा प्रभाव जो आहे तो मोठा असतो, पण कदाचित या सगळ्या संदर्भात अजून पुढच्या काळामध्ये काही वेगळ्या गोष्टी घडू शकतील किंवा आपलं एक स्वातंत्र्य जे आहे ते अबाधित असावं, कारण एकच गट झाल्यानंतर तो नेमकं कोणाचं ऐकणार, तो शिवतीर्थचा ऐकणार की ते मातोश्रीचा ऐकणार, कुणाच्या बंगल्यावरती परवानग्यांसाठी जाणार, हा पण कदाचित एक मुद्दा असेल. त्यामुळं दोघांनी एक आपलं आपलं स्वतंत्र अस्तित्व जे आहे ते मान्य केल्याचं दिसतं आहे. आणि दुसरी एक गोष्ट, कल्याण डोंबिवलीमध्ये जे घडलेलं आहे काल, त्याच्यामध्ये अजून काही मोठे ट्विस्ट जे आहे ते येण्याची शक्यता आहे, कारण तिथे अजून सगळी पुढची गोष्ट जी आहे ती निश्चित झालेली नाहीये. काँग्रेस आणि ठाकरे गटाचे जे 11 नगरसेवक आहेत त्यांचं नेमकं काय होतंय याच्याबद्दलच्या सुद्धा गोष्टी प्रलंबित आहेत. त्यामुळं आज मनसेचे बाळा नांदगावकर यांचं सुद्धा एक विधान फार चर्चेमध्ये होतं, ज्याच्यामध्ये ते असं म्हणालेले होते की हे राजकारण काय आहे आणि ते काहीही घडू शकतं राजकारणामध्ये. मुंबईतल्या घटनांबद्दल बोलताना ते म्हणत होते, हे आपण विसरून चालणार नाही. त्यामुळं आरक्षण पदाचा जो विषय होता महापौर पदासाठी तो आता संपलेला आहे. मुंबई ओपन महिला झालेला आहे, पुणे ओपन झालेला आहे, ठाणे SC झालेला आहे आणि कल्याण डोंबिवली ST प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. 29 पैकी एकमेव जागा ST साठी होती जी कल्याणसाठी राखीव झाली. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की या प्रवर्गाच्या वेळी आक्षेप खूप घेतले गेले, कारण STच्या चिठ्ठीमध्ये मुंबईचं नावच नव्हतं आणि ते का नव्हतं याच्यासाठी नियमानुसार स्पष्टीकरण राज्य सरकारनं दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की केवळ 2 वॉर्ड असून चालत नाही, किमान 3 असले पाहिजेत राखीव, तर आणि तरच महापौर पदासाठी हे नाव जे आहे ते राखीव करता येतं, ती कॅटेगरी राखीव करता येते. त्यामुळं हे सगळं असं आज दिवसभरामध्ये घडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझ्या मते हा आहे की हे आरक्षण निकालानंतर, मतदानानंतर जाहीर होणं ही सुद्धा लोकशाहीची चेष्टा आहे आणि एक प्रकारे तुम्ही इन्फ्लुअन्स करण्याचे काही अधिकार स्वतःकडे ठेवता. जरी ती लॉटरी पारदर्शक पद्धतीनं निघते असा तुमचा दावा असला तरी सुद्धा आपण अशा पद्धतींना विरोध केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत, कारण त्या नियमानुसार नाही आहेत. या संपूर्णच निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगानं जे घोळ घातलेले आहेत त्याच्यातला हा अजून एक महत्त्वाचा घोळ आहे की निवडणूक झाली आहे आणि नंतर आरक्षण पदाची लॉटरी निघतीये महापौर पदासाठी, हे नियमाला धरून नाहीये, लोकशाहीला धरून नाहीये. त्यामुळं हे सगळे चुकीचे पायंडे जे आहेत ते पडू नयेत हीच अपेक्षा आपण करूयात. मुंबईबद्दल आता नेमकं काय होतंय, शिंदे आणि भाजप हेच एकत्रित येऊन आता महापौर बनवणार का? ST प्रवर्गाची शक्यता तर आता मोडीत निघालेली आहे. त्यामुळं या सगळ्यामध्ये कल्याण डोंबिवलीच्या राजकारणामुळं काही पुन्हा एकदा परिणाम घडतायत का, याच्यावरती सुद्धा आपली नजर असेल. मनसे मुंबईत काही वेगळं करतंय का, याच्याकडे सुद्धा नजर असेल. आणि तुर्तास या सगळ्या गोष्टी जेव्हा मुख्यमंत्री स्वतः 24 तारखेला मुंबईत महाराष्ट्रात येतील त्याच्यानंतर पुढच्या सगळ्या घटनांना वेग येईल. तुर्तास मला वाटतं आपण इथं थांबूयात. तुम्हाला या सगळ्याबद्दल काही प्रतिक्रिया असतील आवर्जून कळवा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचावा यासाठी तुम्ही लाईक जरूर करा, शेअर पण करा, जेणेकरून स्वतंत्र पत्रकारितेचा हा प्रयोग अशाच पद्धतीनं चालू राहील. धन्यवाद.